घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत तिरंगा मॅरेथॉन पनवेल महापालिकेचे आयोजन. महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तिरंगा सन्मानार्थ तिरंगा मॅरेथॉन काढण्यात आली. विद्यार्थी, नागरिक, महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा विभाग आणि स्वच्छता दूत यांनी सहभाग घेतला. तिरंगा मॅरेथॉन महापालिका मुख्यालय ते वडाळे तलावापर्यंत काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या. या उपक्रमाअंतर्गत बारा ते चौदा ऑगस्ट रोजी बचत गटामार्फत तिरंगा मेलाचे आयोजन, तेरा ऑगस्ट रोजी देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आणि चौदा ऑगस्ट रोजी बाईक आणि सायकल तिरंगा रॅली आयोजित केली जाणार आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.